तारदाळ येथे राहुल आवाडे यांच्या विजयाने जल्लोष साजरा. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांच्या विजयाने जल्लोष करण्यात आला.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे व महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्यामध्ये चुरशीची लढत झाल्याचे पाहावयास मिळत होतं. दोन्ही उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली होती. शनिवारी झालेल्या मतमोजणीत पहिल्या फेरीपासूनच राहुल आवाडे यांनी मतांची आघाडी घेत शेवटच्या फेरीपर्यंत त्यांनी अठ्ठावन्न हजार मतांची लीड घेत मदन कारंडे यांचा दारुण पराभव केला. तर तेरा पैकी अकरा उमेदवारांना किरकोळ मतांवर समाधान मानावे लागले. राहुल आवाडे यांनी प्रत्येक बूथवर मतांची आघाडी घेतल्याने महायुतीच्या कार्यकर्त्यांनी चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करीत मोटरसायकल रॅली काढून जल्लोष साजरा केला. तारदाळमध्ये जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, माजी सरपंच प्रकाश खोबरे, यशवंत वाणी, अंजना शिंदे, जयप्रकाश भगत, भीमराव बन्ने, प्रवीण पाटील, सूर्यकांत जाधव, नितीन खोचरे, सुशांत शिंदे, विजय चौगले, अशोक चौगले, सतीश नर्मदे, सचिन चौगले, दीपक पवार, योगेश वाणी, रमेश नर्मदे, अमोल माळी, जावेद कुन्नूर, अकबर करडी, जीवन माने, प्रदीप पाटील, दत्तात्रय जाधव, श्रीकांत शिंदे, डॉक्टर संदीप खोत, शुभम नलवडे, गजानन जाधव, अशोक जाधव, विकास बन्ने, शीतल मगदूम यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.